S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बंद घराचे कुलूप कटावणीने उचकटून दिवसाढवळ्या कागणी येथील एकाच गल्लीतील दोन, कोवाड येथे तीन तर तेऊरवाडी येथे दोन ठिकाणी घरफोडी करून रोख रकमेसह वीस लाखांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना बुधवारी घडली. या प्रकारामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. बुधवारी सकाळी कागणी येथील लक्ष्मण सट्टुपा भोगन यांची पत्नी घराला कुलूप लावून शेतात गेली होती. याच संधीचा फायदा उठवत अज्ञात चोरट्यांनी कटावणीने कुलूप मोडून घरात आत प्रवेश केला. बेडरूममधील लोखंडी तिजोरी उघडून त्यातील दुसऱ्या तिजोरीचा चावी घेऊन ती उघडून त्यातील साहित्य विस्कटून टाकले. तसेच त्यामधील पत्नी आनंदी व मुलगीच्या सोन्याच्या बांगड्या, ब्रेसलेट, लहान मोठी तीन मंगळसूत्रे असा एकूण सहा लाख पंचवीस हजारांचा ऐवज लंपास केला. त्यानंतर गल्लीतीलच ज्योतिबा भरमू बाचुळकर या घराचे कुलूप उघडले. बेडरूममधील लोखंडी तिजोरी उघडून सोन्याचे गंठण, ब्रेसलेट, लहान मोठ्या अंगठ्या, कर्णफुले, कडेजुबे, चांदीचे दागिने व रोख चाळीस हजार असा एकूण सव्वा सहा लाखांचा ऐवज लंपास केला आहे. कोवाड नेसरी रोडवर श्रीकांत निंगाप्पा पाटील यांच्या घरातील अकरा तोळ्याचे विविध सोन्याचे दागिने, सुभाष नारायण आतिवाडकर यांच्या घरातील तीन तोळ्याचे सोन्याचे दागिने लांबविले. तर ज्योतिबा जानबा अस्वले यांच्या घरात मात्र चोरट्यांच्या हातात काही लागले नाही. त्यानंतर चोरट्यांनी त्याच मार्गावर आपला मोर्चा तेऊरवाडीकडे वळवत सुशीला यशवंत पाटील व रानबा दत्तू पाटील यांचे घर फोडले. त्यामध्ये फक्त रानबाच्या घरातील रोख दहा हजार गेल्याचे समजते. दिवसाढवळ्या झालेल्या या प्रकारामुळे परिसरात घबराटीचे वातावरण पसरले आहे.